महाड MIDC मध्ये पकडण्यात आलेला तो नक्षलवादी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भेटणाऱ्या कंपनीत करत होता बेकारी काम. महाड MIDC मध्ये 2 दिवसांपूर्वी एक नक्षलवादी पकडण्यात आला. बिहारच्या स्पेशल टास्क फोर्सनं या नक्षलवाद्याचा नडगाव येथील काळभैरव नगर येथून त्याला पकडले. ही बातमी इथंच थांबत नाही, तर हा नक्षलवादी महाड MIDCतील एका बड्या नामांकित कारखान्यात बिगार म्हणून काम करत होता. या कारखान्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भेट देणार असल्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. यामुळे नक्षलवादी पकडल्याच्या बातमीला विशेष महत्त्व प्राप्त होत आहे. ज्या काळभैरव नगरमधून या नक्षलवाद्याला पकडण्यात आलं तेथील नागरिकांची चर्चा केली असता पकडलेला हा नक्षलवादी तिथे एकटाच राहत नव्हता, त्याच्यासोबत आणखीन एक व्यक्ती देखील राहत असल्याची माहिती समोर येते. हे दोघे 3 महिन्यांपूर्वीपासून या खोलीत राहत होते. बिहारच्या स्पेशल टास्क फोर्सने एकाला पकडलं असलं तर एकाचा पत्ता नाही. ज्या कंपनीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भेट देणार असल्याची चर्चा आहे त्याच कंपनीत हा नक्षलवादी बिगारी काम करत होता. त्यामुळे बिहार टास्क फोर्सची कारवाई अधिक महत्त्वाची ठरते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.